हॉटेलसारखा रेस्टॉरंटसारखा जीरा राईस करण्यासाठी इथं अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यावेत, त्याच्यावरचं पॉलिश वगैरे जे आहे ते सर्व निघून गेलं पाहिजे. इथं तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यामध्ये टाकावं थोडंसं पाणी आणि अर्धा तास हे तांदूळ भिजत ठेवावेत. आता तांदूळ भिजत ठेवले की इकडं दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकावं तेजपत्ता, काही खडे मसाले, लवंग, दालचिनी, काळी मिरी टाकून घेतली, त्याचे थोडेसे तुकडे करून घेतले होते. तर त्याचं इथं टाकलं चवीनुसार मीठ, मीठ टाकून घ्यावं. त्याच्यामध्ये टाकावं साजूक तूप एक चमचाभर, म्हणजे आपला भात एकदम मोकळा मोकळा होईल. त्याच्यानंतर आपण भिजत घातलेले तांदूळ जे आहेत ते टाकून घ्यावेत ह्या पाण्यामध्ये आणि पाण्याला एक चांगली उकळी येऊन द्यावी. आणि आपला भात जो आहे तो सर्व टाकून झालेला आहे. आणि आता हा भात चांगला हलवून घ्यावा आणि चांगला शिजवून घ्यावा. हा भात शिजतेवेळी पूर्णपणे शिजवून न घेता सत्तर सत्तर ते ऐंशी टक्के हा भात जो आहे तो आपला शिजवून घ्यायचा. असा एवढ्या प्रमाणात हा भात चांगला शिजवून घ्यावा. आता भात इथं शिजून तयार झालेला आहे. आता हा शिजलेला भात एखादी चाळण घ्यावी आणि आता चाळणीमध्ये हा सर्व भात जो आहे तो त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते वेगळं झालं पाहिजे भातातून. असं चाळून घ्यावा हा भात, त्याच्यातलं पाणी चांगलं जे आहे ते निथळून द्यावं. तुम्ही पाहू शकता इथे एकदम मोकळा मोकळा आपला भात जो आहे तो तयार झालेला आहे. असा हा बासमती तांदूळ शिजवून घ्यावा. आता इथं दुसऱ्या भांड्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे तूप घ्यावं. आता याच्यामध्ये टाकावा जिरा. इथं जिरे जास्त प्रमाणातच टाकून घ्यावेत, कारण आपण इथं जीरा राईस तयार करतोय, त्याच्यामुळे इथं जिऱ्याला चांगली फोडणी तडतडीत अशी येऊन द्यावी. त्याच्यानंतर आपण हा शिजवलेला भात जो आहे तो टाकून घ्यावा. तर इथं शिजवलेला सर्व बासमती तांदूळ आहे तो मी टाकून घेतलेला आहे. आता एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. हलक्या हातानेच मिक्स करावं, नाहीतर तांदूळ तुटला जातो. त्याच्यामुळे हलक्या हाताने मिक्स करून इथं आपला जीरा राईस जो आहे तो तयार झालेला आहे. असा आपला जीरा राईस जो आहे तो तयार करून घ्यावा. तर हा जीरा राईस तुम्ही दाल तडका किंवा वरणाबरोबर खाऊ शकता. तर कशी झाली रेसिपी ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा या पुढच्या देखील अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.